अखेर शेतकरी बांधवांसाठी एक खूपच आनंदाची बातमी आली आहे. PM किसान आणि नमो शेतकरी या दोन्ही योजनांच्या हप्त्याची तारीख आता फिक्स झाली आहे. लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 4000 रुपये जमा होणार आहेत. संपूर्ण अपडेट पाहणार आहोत, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व चॅनलवरती नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेमुळे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट 2000 रुपये जमा केले जात आहेत. हे पैसे शेतकऱ्यांना बियाणे, खत, औषधे, कर्जफेड यासाठी मदतीचे ठरत आहेत. त्यामुळे शेतकरी अधिक मेहनत करत आहेत आणि त्यांच्या कुटुंबांचे जीवनही थोडे चांगले होत आहे. ही योजना केंद्र सरकारच्या PM किसान योजनेसोबत जोडलेली आहे. म्हणजेच की शेतकऱ्याला वर्षाला 6000 रुपये PM किसानमधून आणि 6000 रुपये नमो शेतकरी योजनेमधून मिळून एकूण 12,000 रुपये मिळत आहेत. हे पैसे थेट शेतकऱ्यांच्या स्टेट बँक खात्यात जमा होतात. त्यामुळे कुठेही चकरा माराव्या लागत नाहीत. या योजनेचा फायदा घेण्यासाठी काही अटी आहेत. शेतकरी महाराष्ट्राचा राहणारा असावा, त्याच्या नावावर शेतीची जमीन असावी, शेत जमीन असावी, आधार कार्ड व बँक खातं असणं गरजेचं आहे. पण जर एखादा व्यक्ती जर सरकारी नोकरीत असेल किंवा पेन्शन घेत असेल तर त्याला या योजनेचा लाभ मिळणार नाही. शेतकरी या योजनेसाठी अर्ज ऑनलाईन किंवा जवळच्या सरकारी केंद्रात जाऊन करू शकतात. अजून अर्ज करताना सर्व कागदपत्र बरोबर घ्यावीत. ऑनलाईन अर्ज केल्यामुळे वेळही वाचतो आणि त्रासही होत नाही. ही योजना फक्त शेतकऱ्यांसाठीच आहे तर संपूर्ण गावासाठी उपयोगी आहे. गावात पैसे फिरल्यामुळे शिक्षण, आरोग्य आणि आर्थिक स्थिती सुधारते. सरकारने तंत्रज्ञानाचा चांगला वापर करून ही योजना यशस्वी केली आहे. त्यामुळे योजनेत फसवणूक होण्याची शक्यता नाही आणि योग्य शेतकऱ्यापर्यंतच हे पैसे पोहोचतात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की सरकार शेतकऱ्यांसाठी अजून चांगल्या योजना आणणार आहे. नमो शेतकरी ही योजना त्याचा एक भाग आहे. या योजनेने शेतकऱ्यांचा आत्मविश्वास वाढतोय आणि ते नवीन पद्धतीने शेती करू लागले आहेत. सरकारने जाहीर केलेले नाही, पण अंदाजानुसार PM किसान आणि नमो शेतकरी या दोन्ही योजनांचे मिळून 4000 रुपये एकत्रित 15 तारखेपर्यंत म्हणजे 15 ऑगस्टपर्यंत शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपले खाते वेळोवेळी चेक करावे व दुसरी एक तारीख समोर येत आहे, ती तारीख म्हणजे 2 ऑगस्ट आहे. असे सांगितले जात आहे की 2 ऑगस्ट रोजी फक्त PM किसान योजनेचा हप्ता जमा होणार आहे.